अस्वच्छ व्यवसायाचे प्रमाणपत्र न मिळाल्यानं हजारो विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती धोक्यात, मनपा आयुक्तांकडे निवेदनाद्वारे मागणी. धुळे शहरातील गरजू विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. साफसफाई आणि आरोग्यास धोकादायक असलेल्या व्यवसायात काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना केंद्र शासनाच्या मॅट्रिक पूर्ण शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा यासाठी गुरु गोविंददासजी विचार मंच आक्रमक झालाय. या योजनेसाठी पालकांना अस्वच्छ व्यवसायाचं प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे. शासनाच्या 2021च्या निर्णयानुसार हे प्रमाणपत्र देण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. मात्र धुळे महानगरपालिका प्रशासनाकडून हे प्रमाणपत्र वेळेवर मिळत नसल्यानं शहरातील तब्बल 198 शाळांमधील हजारो विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनानं या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून प्रमाणपत्र उपलब्ध करून द्यावे अशी मागणी गुरु रविदासजी विचार मंचनं आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देऊन केली आहे, जेणेकरून विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतील.
शामलाल साखरे, गुरुदासजी विचार मंच यामार्फत धुळे शहरात महानगरपालिकातर्फे महाराष्ट्र शासनातर्फे एक शिष्यवृत्ती मिळते. सफाई कामगार व आरोग्यास धोकेदायक जे काम करतात पालक, त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती मिळते. त्या शिष्यवृत्ती आता ऑनलाईन प्रोसेस होत झाल्या कारणाने महापालिका आयुक्त यांची सही शिक्के त्या अर्जामध्ये सही शिक्के घेण्यासाठी शासन निर्णय असूनही इथून आम्हाला सही शिक्के मिळत नाही. त्या कारणाने आम्ही इथं आलो आहोत. सही शिक्के न मिळाल्याने विद्यार्थी त्या योजनेपासून वंचित राहतील. ही आमची मागणी आहे की त्यांनी आम्हाला त्वरित प्रमाणपत्र आणि सही शिक्के द्यावे, जेणेकरून धुळे शहरातील जेवढे बी 198 शाळा आहेत त्या शाळेतील कमीत कमी 700 ते 800 विद्यार्थी या अनुदानासाठी अर्ज करतात आणि ते ह्यापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही त्या आयुक्त साहेबांना आज हे निवेदन देणार आहोत.